दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चोरीची मोटारसायकल विक्री करणाऱ्या दोन्ही चोरट्यांना जेरबंद करत मोटारसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यात गुन्हे शाखा युनिट दोनला यश आलंय. गुन्हे शाखा युनिट दोनचे police अधिकारी आणि अंमलदार चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार दोन इसमांकडे चोरीची विना नंबर प्लेट असलेली मोटारसायकल असून ते विक्री करता येणार असल्याचं समजलं. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावत त्यांना जागीच पकडले. तसेच त्यांची विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव समाधान कैलास थोरात, सागर रावल कांडेकर असे सांगितले. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून तीस हजार रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटारसायकल जप्त केली आहे. आरोपींनी दिलेल्या कबुलीवरून आडगाव police ठाणे येथील गुन्हा उघडकीस आलाय. मुद्देमाल व आरोपीस पुढील कारवाई कामी आडगाव police स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. Bureau report, Daksh news, Nashik.